शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या शुभ हस्ते शिर्डी मतदारसंघातील बोटा बायपास उड्डाणपूल साईड रोड भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. खासदार लोखंडे यांनी बोटा घारगाव या ठिकाणी स्वतः जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेत तात्काळ चुकीची व निकृष्ट दर्जाची कामे मार्गी लावण्यास संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. बोटा गावाने मला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्हीही निवडणुकीमध्ये भरघोस मतदान केले. आमदार असतानाही आणि खासदार असताना सुद्धा प्रत्येक गावातील अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न केला. राज्य आणि केंद्राचा निधी जास्तीत जास्त शेतकरी आणि मजूर वर्ग यांना कसा देता येईल ही खासदार म्हणून माझी भूमिका राहील, असं वक्तव्य यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार सदाशिव लोखंडे यांनी केले. यावेळी बोटा येथील श्री नाथबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलनास भेट देऊन शाळेसंबंधित विविध विकास कामांच्या मुद्द्यांवर शिक्षकांशी चर्चा केली. यावेळी शिक्षकांनी खासदार लोखंडे यांचा तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान सत्कार केला. या प्रसंगी नाथबाबा विद्यालयास सभागृह व क्रीडांगणास दुरुस्ती निधी, आळेखिंड कुराडे वस्ती ते Malwadi national highway side road, Pune Nashik हायवेवर बस थांबे इत्यादी कामांसाठी निधी देण्याचं आश्वासन त्यांनी ग्रामस्थांना दिले. यावेळी बोटा गावच्या सरपंच सोनालीताई शेळके, उपसरपंच संतोष उर्फ पांडुदादा शेळके, पंचायत समिती सदस्य संतोष शेळके, शिवसेना शाखा प्रमुख बाळासाहेब काळे, सदाभाऊ शेळके, विकास शेळके, लेंडेसर, नितीन शेळके, विलास शेळके, यशवंत शेळके, डॉक्टर वाणी आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. खासदार सदाशिव लोखंडे हे स्वतः जनमानसात जाऊन आदरपूर्वक समस्या जाणून घेऊन तात्काळ निराकरण करतात, म्हणून मतदारसंघातील नागरिक समाधान व्यक्त करताना दिसत आहेत. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, घारगाव.
गावकरी, सरपंच, उपसरपंच आणि सर्व आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, प्रमुख अधिकारी या ठिकाणी गेल्या दहा दिवसापूर्वी मी बोट्यामध्ये येत असताना काय ग्रामपंचायतच्या स सरपंच, उपसरपंच, कार्यकर्त्यांनी मला सांगण्यात आलं की बायपास रोड झाला पाहिजे आणि त्या संदर्भात मी गेल्या आठवड्यामध्ये त्या अधिकाऱ्याला बोलून सर्व माहिती घेतली, त्याला डायरेक्शन दिले आणि त्यांनी संबंधित आज कार्यक्रम आज उद्घाटन करू आणि काम चालू करून देऊ. या ठिकाणी बोटासारखं गाव जे बाजारपेठेत गाव आहे आणि ते बाजारपेठेचं गाव असल्यामुळे जागृत गाव आहे आणि जागृत गावाने मला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही निवडणुकीला भरघोस मतदान केलेलं आहे. यामध्ये निवडणूक आल्यानंतर निवडून आल्यानंतर काम करणं हे काम असतं, पण प्रसिद्धीच्या झोतामध्ये आम्ही पंधरा वर्षे आमदार असताना पण आम्ही प्रसिद्धी केली नाही आणि खासदार असताना साडेनऊ वर्षे काम कामाच्या जोरावरच मी पंधरा वर्षे आमदार झालो आणि आत्ता दहा साडेनऊ वर्ष झालं, ज्या ज्या गावामध्ये अडचणी असेल ते सोडवण्याचा प्रयत्न केला आणि दोन हजार चौदाला आम्हाला कोण ओळखत नसताना आपण सर्वांनी मतदान केलं, एकोणीसला केलं, आता दोन हजार चोवीसचे आणि चोवीसच्या संदर्भात आपल्याला पाण्याची जी अडचणी आहे ते आपण निलोंड्याचं काम केलेलं आहे. परंतु घाटमाथ्याशिवाय आपल्याला पाणी मिळणार नाही म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, ह्यांच्या पाठपुरावा करून या ठिकाणी घाटमाथ्याचं एकशे पंधरा टी एम सी पाणी अडवलं. शेतकरी जर सुखी झाला तर गाव सुखी होईल आणि गाव सुखी झालं तर त्याचं कुटुंब सुखी होईल. त्या संदर्भात ही भावना असल्यामुळे आपण खासदार म्हणून देताना, काम देताना आम्हाला पाच कोटी रुपये निधी आपण दिलेला अधिकार आहे, ते तर काम करणं काम आहे, परंतु राज्य आणि केंद्राचा निधी जास्तीत जास्त त्या लाभधारक शेतकरी असेल, मजूर असेल त्यांना कसा देता येईल ही खासदार म्हणून माझी भूमिका आहे. आणि म्हणून माझं काम जे आहे, जे आपण मतं दिल्यामुळेच आम्ही हे करू शकलो आणि ह्या गावच्या लोकांनी माझ्यावर आणि माझ्या कार्यकर्त्यावर प्रेम केलं, त्याबद्दल गावकऱ्यांचा धन्यवाद व्यक्त करून माझे दोन शब्द समाप्त करतो.
आज आपल्या बोटा गावामध्ये आदरणीय विद्यमान खासदार सन्माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी बोटा ब्रिजचं जे काही बायपास आहे, या बायपासचं जे सर्व्हिस रोड आहे हा अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित होता, परंतु पाठीमागे एक पंधरा दिवसापूर्वी साहेबांची या ठिकाणी व्हिजिट, आम्ही त्या व्हिजिटमध्ये साहेबांकडे मागणी केली आणि ती मागणी लगेचच साहेबांनी मान्य करून त्या सर्व्हिस रोडचं काम खऱ्या अर्थानं प्रामुख्याने हाती घेतलं. त्याबद्दल मी ग्रामस्थ असतील, बोटा सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी असतील यांच्या वतीने साहेबांना या निमित्तानं धन्यवाद देतो. त्याचबरोबर या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून बोटा परिसरामध्ये एक दहा लक्ष रुपयाचा रस्त्यासाठी सुद्धा नागरी सुविधेमधून या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आल्या आलेला आहे, त्याबद्दलही साहेबांना धन्यवाद देतो. या अगोदरच्या काळामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी कॉम्प्युटर असो किंवा विविध या ठिकाणी आरो फिल्टर ग्रामपंचायतच्या बोटा गावासाठी असो, अशा विविध माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून विकास कामं या परिसरामध्ये होत आहेत. अनेक मागण्यांच्या माध्यमातून आम्ही सुद्धा साहेबांकडे उर्वरित जी काही कामं आहेत त्यासुद्धा कामांच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. असंच काम साहेबांच्या हातून पुढील काळात सुद्धा होत राहो आणि पुढील त्यांच्या भावी वाटचालीसाठी मी बोटा ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच कामांचा झंझावात जर साहेब आपण आपल्या मा माध्यमातून राहिला तर नक्कीच या ठिकाणी ही जनता परत तुम्हाला तिस तिसऱ्यांदा खासदार केल्याशिवाय राहणार नाही, असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. साहेबांना ग्रामस्थांच्या वतीने या पुढील काळासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.